नमस्कार, मी Bhavana, NurtureNursing with Bhavana या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण अनेक वेळा लहान मुलांमधील अपघात याविषयीच्या विविध बातम्या ऐकत असतो. खरं तर लहान मुलांमधील अपघात ही एक अतिशय गंभीर बाब आहे, परंतु आपण जर काळजीपूर्वक आणि जबाबदारीने वागलो तर आपण लहान मुलांमधील अपघात नक्कीच टाळू शकतो. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला लहान मुलांमधील अपघात, त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय आणि अपघात झाल्यास प्रथमोपचार काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले, पडणे. कारणे आहेत लहान मुलांची अस्थिर चाल, जमिनीवर वस्तूंची उपस्थिती असणे, पालकांचा पर्यवेक्षणाचा अभाव आणि लहान मुलांमधील उत्सुकता. प्रतिबंधात्मक उपाय. जेव्हा लहान मूल चालायला शिकते तेव्हा जवळून निरीक्षण करा. फरशीवर पाणी सांडल्यास लगेच पुसून घ्या. घराच्या खिडक्या आणि दारे नेहमी लॉक करा. खिडकीच्या जवळ खुर्ची, स्टूल किंवा बेड ठेवू नका, कारण लहान मुले त्यावरती चढून खिडकीच्या बाहेर डोकावू शकतात आणि खिडकीला जाळी नसेल तर ते तेथून पडू शकतात. जिन्याला गेट बसवा. बाळ झोपल्यानंतर बेड रेल लावायला विसरू नका. बाळ पडल्यास प्रथमोपचार काय करावेत? बाळ पडल्यास घाबरून जाऊ नका. बाळाला उचला व त्याच्या चेहऱ्याचा रंग आणि श्वासाचा वेग पहा. श्वास सामान्य असल्यास शरीरावर इतर कोणत्या जखमा आहेत का ते तपासा. रक्तस्राव होत असल्यास त्यावर स्वच्छ कापूस किंवा कापड झाकून रक्तस्राव थांबण्यासाठी दाब द्या. जखम मोठी असल्यास ताबडतोब मदतीसाठी कॉल करा. दुसरे, गुदमरणे. कारणे शेंगदाणे, फुटाणे, नाणी किंवा या प्रकारची एखादी वस्तू गिळणे, ब्लँकेट, उशी किंवा मोठा टेडी किंवा मोठे खेळणे यामुळे डोके व गळा दाबला जाणे, दोरखंडाने गळफास बसणे, फोल्ड होणाऱ्या फर्निचरमध्ये अडकणे. प्रतिबंधात्मक उपाय. मुलांच्या वयानुसार खेळणी निवडा. ज्या खेळण्याचे लहान लहान भाग करता येत असतील अशी खेळणी लहान मुलांना देणे टाळा. लहान किंवा सहज गिळल्या जातील अशा वस्तू लहान मुलांच्या हाताबाहेर ठेवल्या जातील याची खात्री करा. दोरखंड लहान मुलांच्या आवाक्याबाहेर ठेवावेत.
फोल्ड होणाऱ्या फर्निचरसोबत लहान मुलांना खेळू देऊ नका. 1 वर्षापेक्षा कमी वयाच्या बाळांसाठी कधीही उशी, जड ब्लँकेट वापरू नका. लहान मुले झोपल्यावर त्यांचा चेहरा कधीही ब्लँकेटने झाकू नका. बाळ गुदमरल्यास प्रथमोपचार काय करावेत? सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचे, घाबरून जाऊ नका. बाळाला गुदमरण्यासाठी कारणीभूत असणारी वस्तू बाजूला काढा. ताबडतोब मदतीसाठी कॉल करा. तिसरे, भाजणे किंवा जळणे, बर्न. कारणे आहेत गरम पाण्याच्या संपर्कात येणे, स्वयंपाकघरातील गरम भांडी किंवा वस्तूच्या स्पर्शामुळे जळणे, आगीने जळणे जसे की काडीपेटी, दिवा, गॅस, गरम इस्त्रीच्या संपर्कात येणे. प्रतिबंधात्मक उपाय. लहान मुले आसपास असताना प्रौढांनी गरम पेय किंवा अन्न कधीही जवळ ठेवू नका. लहान मुलांना दूध किंवा अन्नपदार्थ देण्याआधी त्याचे तापमान नक्की बघा. इस्त्री करून झाल्यास गरम इस्त्री उचलून लहान मुलांच्या आवाक्याबाहेर ठेवा. मुलांना स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करताना येऊ देऊ नका. स्वयंपाक झाल्यावर गरम भांडी किंवा अन्नपदार्थ जमिनीवर ठेवू नका. स्वयंपाक करताना पॅनचे हँडल भिंतीकडे वळवून ठेवा. मुलांना आंघोळ घालण्यापूर्वी आंघोळीच्या पाण्याचे तापमान नक्की तपासा. डायनिंग टेबलवर खाली लोंबणारे टेबल क्लॉथ वापरणे टाळा. काडीपेटी, दिवा किंवा लायटर मुलांच्या आवाक्याबाहेर ठेवा. मुलांना आगीशी खेळू नये अशी चेतावणी द्या. वापरात नसलेल्या विजेच्या सॉकेटवर प्लास्टिक प्लग किंवा टेप लावा. बाळाला भाजल्यास प्रथमोपचार काय करावेत? घाबरून जाऊ नका. आवश्यक असल्यास मदतीसाठी कॉल करा. जर बाळाचा श्वास आणि रक्ताभिसरण सामान्य असेल तर शरीरावरील जखमा तपासा. जळालेल्या जागी नळाच्या थंड पाण्याने सुमारे 10 मिनिटे स्वच्छ धुवा. निर्जंतुक कापसाने किंवा कापडाने जखम झाकून टाका. जळालेल्या जागी कधीही टूथपेस्ट लावू नका. जर त्वचेवर फोड येऊन त्यामध्ये पाणी भरले असेल तर ते फोडू नका. जखमेवर कपडे चिकटलेले असतील तर ते फाडू नका. चौथे, बुडणे. कारणे: मुले ही फक्त काही सेंटीमीटर पाण्यात देखील बुडू शकतात. पाण्याच्या जवळ असताना मुलांकडे दुर्लक्ष करणे. प्रतिबंधात्मक उपाय. आंघोळीच्या वेळी बाळांना कधीही एकटे सोडू नये, अगदी 1 मिनिटासाठीही नाही. पाण्याने भरलेली टाकी, बादली किंवा वॉशिंग मशीन उघडे सोडू नका.
घरामध्ये स्विमिंग पूल असल्यास शक्यतो तो भरू नका आणि भरायचा असल्यास त्याला लोखंडी जाळीने झाकून टाका किंवा कुंपण घाला. मुलांना बीचवर घेऊन जाताना विशेष काळजी घ्या. प्रथमोपचार. बाळाचा श्वास व रक्ताभिसरण सामान्य आहे का ते पहा. बेशुद्ध असेल पण श्वासोश्वास आणि रक्ताभिसरण सामान्य असेल तर बाळाला सरळ झोपवून त्याची मान डाव्या बाजूला वळवा. आवश्यकता असल्यास बाळाला त्वरित रुग्णालयामध्ये घेऊन जा. पाचवे, विषबाधा. कारणे: अन्नामधून विषबाधा, औषधे, डिटर्जंट, कीटकनाशके, सौंदर्य प्रसाधने यांचे सेवन. प्रतिबंधात्मक उपाय. औषधे आणि रसायने मुलांच्या नजरेपासून दूर, शक्यतो वेगळ्या लॉक असलेल्या कपाटामध्ये ठेवा. कुठलीही रसायने खाद्यपदार्थांच्या बाटलीमध्ये भरू नका. यामुळे मुलांमध्ये गैरसमज होऊ शकतो व ते खाद्यपदार्थ समजून रसायने खाऊ किंवा पिऊ शकतात. मुलांना कधीही औषधे म्हणजे खाऊ किंवा मिठाई आहे असे सांगू नका. मुलांसाठी रंग किंवा क्ले खरेदी करताना ते चांगल्या दर्जाचे व बिनविषारी आहे याची खात्री करा. घरातील भिंतींचा रंग निघत असल्यास भिंतींना पुन्हा रंग देऊन घ्या, कारण बऱ्याच वेळा लहान मुले तो निघत असणारा रंग काढून तो खातात आणि पुन्हा रंग देताना रंग हा लीड नसलेला द्यावा. मुलांना नेहमी ताजे व घरी शिजवलेले अन्नपदार्थ द्या. प्रथमोपचार. घाबरून जाऊ नका. ताबडतोब मदतीसाठी रुग्णवाहिकेला कॉल करा. विषबाधा कशामुळे झाली आहे व मूल शुद्धीत आहे का हे कॉल घेणाऱ्याला सांगा. कॉल घेणाऱ्या व्यक्तीला मुलाला विषबाधा झालेल्या ठिकाणचा पत्ता आणि तुमचा दूरध्वनी क्रमांक स्पष्टपणे सांगा. वैद्यकीय उपचारासाठी जात असताना घरी कुठले औषध दिले असल्यास ते सोबत घेऊन जा. सहावे, कापणे. कारणे: लहान मुलांमध्ये काचेमुळे गंभीर कट होऊ शकतो. चष्मा, काचेच्या बाटल्या फुटणे, धारदार वस्तू जसे की चाकू, कात्री यामुळेही लहान मुलांमध्ये कापले जाऊ शकते. प्रतिबंधात्मक उपाय. काचेचा समावेश असलेले फर्निचर खरेदी करताना त्याची काच चांगल्या प्रतीची असल्याची खात्री करा. तुटलेल्या काचेची नेहमी त्वरित आणि सुरक्षितपणे विल्हेवाट लावा. कचराकुंडीत टाकण्यापूर्वी वर्तमानपत्रात गुंडाळा. लहान मुलांना काच, कात्री यांसारख्या कुठल्याही तीक्ष्ण वस्तूपासून दूर ठेवा.
प्रथमोपचार: रक्त थांबेपर्यंत जखमेवर दाबून धरा. जखमेवर पट्टी लावा. जर कापलेली जखम खूप मोठी असेल तर त्वरित डॉक्टरांकडे जा. तर ही होती लहान मुलांमधील अपघात, त्याची कारणे, प्रतिबंधात्मक उपाय व प्रथमोपचार याबद्दलची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे आपल्या आजूबाजूला होणारे लहान मुलांमधील अपघात आपण निश्चितच टाळू शकू. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.